ओ, आधी घर पुसून घ्या, मग कपड्याच्या घड्या घाला. काय झालं बघायला? तसं का बघताय?
धड मी कपड्याच्या बी घड्या घालत नसतो आणि घर बी पुसत नसतो.
काय करणार आहे मग?
काय नाही ग, मी पहिल्यांदा म्हणलं भांडी घासून घेतो.
घासा मग, जावा.
हा.
हा.
चालतंय. तुला काय वाटलं?
मला वाटलं सगळी कामं कॅन्सल केलेत का काय.
नाही अगं, पहिल्यांदा मी भांडी घासतो ग.
मग निघा की, काय वाट बघत बसलात?
हा. मग परत ही कपड्याच्या घड्या घालतो आणि घर पण पुसतो. जाऊ का भांडी घास.
हा हा, जावा जावा. आणि हे कोण उचलायचे?
अगं ही माझंच काम आहे.
मग करा की.
मीच उचलणार आहे ही.
कधी?
आता ना, आता लगेच.
हा हा.
तुला काय वाटलंय?
नाही, मला वाटलं माझ्यासाठी ठेवलंय का काय उचलायला आणि निघाला भांडेच घासायला.
नाही अगं, नाही नाही, हे आपलंच काम आहे म्हणलं आपणच करावं लागतंय.
हा.
ठेवतो उचलून आता मी. हे घड्यानंतर घालतो मी हं. भांडी भांडी घासून झाली का नाही मग घड्या घालतो मी.
कधी बी घाला. बर बर, चालतंय चालतंय.
तोपर्यंत
कधी बी घासा भांडी आणि कधी बी धुणं धुवा आणि कधी बी काय बी करा.
ते तोपर्यंत तोपर्यंत असंच ठेवतो हे.
हम्म.
हं? जाऊ का भांडी घासतो.
काम चुकार पण नाही नुसतं अंगात. ओ, पटपट घासा भांडी. हे का म्हणलं कधी काम होणार आहे तुमचं? भांड्याला तास लावल्या घरातली कामं कोण करणार आहे बाकीचे?
घासतोय ना.
मग कळत नाही का पटपट घासायचं?
घासतोय तर घासू दे.
आणि बाकीचे कामं कोण करायचे? बघू नका इकडे, भांडे घासा. इतके दिवस बघतच होतात माझ्याकडं, आता आले ना भांडे घासायची बारी, घासा गपचिप. ओ, नीट जरा झाड मारा. बघू नका इकडं, नीट झाड मारा. अहो, झाड मारताय का फरशीला गुदगुल्या करताय? बघू नका, झाड मारा. पैसे घ्यायचेत ना? अहो, झाड तोडतान, स्वस्त भेटत नाही झाडू, लय महागे. झाडू मारायला लावलं तर एक धड काम येत नाही. त्या फरशीला लागलेत गुदगुलं करायला.
बस का असं?
ओ पप्पा, हे काय करताय तुम्ही? घरातली काम का करायला लागलाय?
अगं काय सांगायचंय सौम्या, मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण जी झाली या ती घरातली सगळी कामं मलाच करावं लागायला लागल्यात 1,500 रुपयासाठी. आता काय करायचं, करतोय. भांडी घासावं लागतात मला, धुणं धुवावं लागतंय मला, फरशी पुसायची मी आज. काय काय करू 1,500 रुपयासाठी.
इतके दिवस मी नव्हते का करत?
आणि बाया पहिली साडी घालायची, आता ड्रेसवरच आली. काय जमाना तर आलाय सगळा ड्रेसचा. काय करावं बाबा.
1,500 रुपये घेणार आहे. बघू नका, काम करा.
त्याच्यामुळे तर कामं करावं लागायला लागल्यात ना.
करा की मग पटपट काम.
करतोय ना.
जा बाळा जा, दप्तर ठेव तुझं काय आहे का काम?
दप्तर ठेव आणि चहा प्यायला ये. ओ, चहा करून द्या तिला. ए जा, दप्तर ठेव.
चहा प्यायचा आहे का तुला?
चहा चहा करा आणि चहा बिस्किट द्या तिला. भूक लागली असं, शाळेत ना आली ती.
बर बर बाई साहेबीन, अजून काय काम आहेत का?
झाले की काम आता. भांडे घासले, कपड्यांच्या घड्या घातल्या.
काय पाय दाबून द्यायच्यात का तुमचं?
नको नको, राहून द्या. मी मशीन मागवली पाय दाबून घ्यायची, राहून द्या. 1,500 यायच्यात, बघू नका.
काय ते 1,500 रुपयाने रे बाबा, काय करावं आणि काय नाही.
उरका हो फास्ट मध्ये जरा, चहा प्यायचा आहे मला.